अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, श्री सुक्तमच्या पठणाने आपल्या आयुष्यामध्ये काय अगणित लाभ आणि फायदे होऊ शकतात त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि अजून सुद्धा आपल्या Shital's Swami Seva channel subscribe केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन जे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे श्रीसुक्तम हे वैदिक सूक्त मानलं गेलं आहे. या श्रीसुक्तममध्ये अतिशय प्रभावशाली चैतन्य निर्माण करणारी शक्ती आहे. कारण की आपणास माहिती आहे, ज्यावेळेस आपण देवी देवतांचा नवीन टाक मूर्ती घरामध्ये आणतो किंवा आपण ज्यावेळेस श्रीयंत्र घरामध्ये नवीन आणतो, ते सिद्ध करण्यासाठी, त्या देवी देवतांमध्ये देवत्व उतरण्यासाठी आपण श्रीसुक्त पुरुषसुक्तांचं पठण करून अभिषेक करत असतो. श्रीयंत्र हे सिद्ध करण्यासाठी किंवा श्रीयंत्रावरती तुम्हाला माहिती आहे की माता लक्ष्मी ही म्हणजे माता लक्ष्मीचंच ते एक रूप आहे. माता लक्ष्मी सदैव श्रीयंत्राच्या रूपाने आपल्या घरामध्ये स्थिर सावर बसलेली असते. तर ते माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी म्हणजेच आपल्याला त्याच्यावरती 16 वेळेस श्रीसुक्तमचं पठण करून कुंकुमार्चन करायचं असतं. देवीच्या टाकावरती म्हणजे आपल्या कुलदेवीचं टाक आहे त्यावरती सुद्धा आपण 16 वेळेस श्रीसुक्तमचं पठण करून कुंकुमार्चन करतो, अभिषेक करत असतो. का? कारण की त्या देवी देवता आपल्यावरती प्रसन्न व्हाव्या, त्या देवी देवतांमध्ये म्हणजे नवीन मूर्तींमध्ये त्यांचं देवत्व उतरावं आणि त्यांचं जी काही ऊर्जा आहे ती आपल्या म्हणजे त्या मूर्तीमध्ये उतरावी, ते सिद्ध व्हावं. यंत्र असेल, देवी देवतांचं टाक असेल, मूर्ती असेल, काही असेल, ते सिद्ध व्हावं यासाठी आपण ते श्रीसुक्तमचं पठण करत असतो. तर हे तुम्ही विचार करा, हे श्रीसुक्तमचं पठण केल्याने जर एखादी देवी देवतांची मूर्ती ही सिद्ध होत असेल, यंत्र सिद्ध होत असेल, तर जर आपण ते स्तोत्र रोज नियमितपणे घरामध्ये पठण केलं, वाचन केलं, नियमितपणे त्याचे पाठ केले, तर त्याचे काय लाभ आपल्याला होऊ शकतात, आपल्यामध्ये काय ऊर्जा निर्माण होऊ शकते, आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये काय ऊर्जा निर्माण होऊ शकते, तुम्ही विचार करू शकता. तर मंडळींनो, श्रीसुक्तम आपण सांगितलं वैदिक सूक्त आहे, अतिशय प्रभावशाली आणि ऊर्जा निर्माण करणारी, चैतन्य निर्माण करणारी अतिशय प्रभावशाली हे श्रीसुक्तमचं स्तोत्र आहे. आता आपण तुम्हाला सांगितलं आपण केव्हा केव्हा किंवा आपण रोजची देवपूजा करताना सुद्धा किंवा आपण तुम्हाला सांगितलं बघा केंद्रामध्ये जेव्हा स्वामींच्या फोटोला किंवा म्हणजे स्वामींची मूर्ती असेल त्यावेळेस त्यांना अत्तर लावताना, हिना अत्तर लावताना सुद्धा श्रीसुक्तम पुरुषसुक्तमचं पठण करून ते हिना अत्तर लावायचं असतं. मग विचार करा, एवढ्या गोष्टींमध्ये आपल्याला श्रीसुक्तम पुरुषसुक्तमचं पठण करायला सांगतात प्रत्येक ठिकाणी किंवा आपल्या केंद्रामध्ये, तर याच्यामध्ये काहीतरी शक्ती असेल या स्तोत्रांमध्ये की जेणेकरून देवी देवता त्याच्याने सिद्ध म्हणजे ते यंत्र सिद्ध होतात, ती मूर्ती सिद्ध होते, त्यामध्ये देवत्व येतं आणि आपल्याला ऊर्जा प्राप्त होते. देवघरामध्ये एक ऊर्जा येते, आपल्या घरामध्ये ऊर्जा येऊ शकते. तर ह्या स्तोत्रपंत्राच्या पठणाने आपण जर नियमितपणे याचे पाठ केले व्यवस्थितपणे, शुद्ध अंतःकरणाने, मनोभावे, श्रद्धेने, तर विचार करा आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडू शकतात. हो, कारण की श्रीसुक्त हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेच, पण त्याचबरोबर श्रीसुक्तम हे वैदिक काळापासून चालत आलेलं आहे. फक्त माता लक्ष्मीच नाही, अष्टलक्ष्मी ज्या आहेत त्या सुद्धा प्रसन्न होतात. आपल्या आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील, समस्या असतील, नोकरी विषयक असेल, नोकरीमध्ये प्रगती होत नाही आहे, बढती होत नाही आहे, तुमच्या घरामध्ये पैसा येतो आहे तो टिकत नाही आहे, सततचं घरामध्ये आजारपण आहे, घरामध्ये कटकटी, भांडणं, नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह वाटत आहे, त्याचबरोबर तुमच्या म्हणजे जी काही व्यवसाय असेल त्याच्यामध्ये उन्नती होत नाही आहे, प्रगती होत नाही आहे, अशा काही समस्या असतील, त्याचबरोबर विवाह जमत नाही आहे, घरामध्ये शुभकार्य होत नाही आहे, कुठल्याही प्रकारची समस्या अडचणी असतील त्यावरती तुम्हाला हे श्रीसुक्तम अतिशय प्रभावशाली ठरणार आहे. आता आपणास माहिती आहे की श्रीसुक्तमचं पठण कसं करायचं. आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये श्रीसुक्तम हे प्राकृतमध्ये आणि संस्कृतमध्ये दिलेलं आहे, म्हणजेच मराठी आणि संस्कृतमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला जी भाषा जमते त्यामध्ये तुम्ही हे पठण करू शकता. आता हे श्रीसुक्तम पठण कधी करायचं? तुम्ही सकाळी ज्यावेळेस देवपूजा झाली तर देवपूजा झाल्यावरती आपण काय करायचं, धूपदीप लावलेला असतो. देवपूजा झाल्यावरती मनोभावे श्रद्धेने हात जोडून तुम्हाला यथाशक्ती जेवढ्या वेळेस तुम्हाला विषम संख्येमध्ये श्री सुक्तमचं पठण करता येईल तेवढ्या वेळेस पठण करायचं आणि तुम्ही शेवटच्या वेळेसच हात जोडून फलश्रुती म्हणायची असते, प्रत्येक वेळेस म्हणायची नाही. हां, तुम्ही एक वेळेस पठण करणार असाल तर तुम्ही म्हटल्यानंतर श्री सुक्तम लगेच फलश्रुती म्हणू शकता. पण तुम्ही दोन विषम संख्येमध्ये एक वेळेस, 3 वेळेस, 5 वेळेस, 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 51 वेळेस तुम्ही पाठ करणार असाल ह्याचे घरामध्ये, तर नक्कीच तुम्हाला श्री सुक्तमचं जी काही फलश्रुती आहे ती शेवटच्या वेळेसच हात जोडून म्हणायची असते. आणि श्री सुक्तम म्हणताना फक्त मनामध्ये शुद्ध अंतःकरण पाहिजे, मनोभावे श्रद्धेने ते पठण केलं पाहिजे, तरच त्याचे फायदे होतात. कारण की श्री सुक्तमच्या स्तोत्रामध्ये आधी काय दिलं आहे, जी घरामध्ये अलक्ष्मी आहे, जी माता लक्ष्मी ज्येष्ठ लक्ष्मी मानली जाते, अलक्ष्मी बहीण मानली जाते, ती अलक्ष्मी आधी घराच्या बाहेर तिला आपण आदरपूर्वक नमस्कार करून तिला घराच्या बाहेर जाण्यासाठी विनंती करायची असते, असं त्या श्रीसुक्तमध्ये दिलेलं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला घरामध्ये प्रवेश म्हणजे घरामध्ये तिने घरामध्ये प्रवेश करावा यासाठी आपण तिला आदरपूर्वक नमस्कार करून विनंती करायची असते. हे सगळं काही या श्रीसुक्तमध्ये दिलेलं आहे. म्हणून सांगते की श्री सुक्तमचं पठण करताना शब्दशः शब्दपूर्ण अर्थ समजून घ्या, मनोभावे श्रद्धेने ते पठण करा. उगीच म्हणायचं म्हणून म्हणायचं, फास्टमध्ये वाचन करायचं तर तसं करू नका. आपल्याला 5-2 मिनिटं लागतात ते श्रीसुक्तम पठण करायला, संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये जरी असलं तरी. म्हणून सांगते की मनोभावे श्रद्धेने आणि शब्दशः अर्थ समजून ते पठण करा, तरच त्याची फलश्रुती तुम्हाला प्राप्त होईल. आणि तुम्ही हे कधी पठण करू शकता? दिवसभरामध्ये कधीही. सकाळी देवपूजा झाल्यावर तुम्ही त्याचे पाठ करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही त्याचे पाठ करू शकतात. अतिशय उत्तम. माता लक्ष्मी घरामध्ये येण्याचा तो वेळ असतो, त्या टायमिंगला जर तुम्ही तो त्याचे पाठ केले तरी अतिशय उत्तम असणार आहे. तुम्ही आणि जरी तुम्हाला आता हे पाठ तुम्ही दररोज करा, दररोज करा, घरामध्ये संकल्पयुक्त करा की एवढ्या वेळेस मी रोज हे पाठ म्हणजे तेवढ्या वेळेस मी ते पठण करणार म्हणजे करणारच विषम संख्येमध्ये. आणि तुम्ही अनुभव बघा, त्याची लाभ बघा. महिन्याभरात तुम्ही फक्त रोज म्हणा हे श्रीसुक्तम घरामध्ये, काय त्याचे अगणित लाभ तुम्हाला फायदे होतात ते तुम्ही स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये सांगताल. आता ज्यांना रोज शक्य नाही आहे श्री सुक्तमचं घरामध्ये पठण करणं, त्यांनी आवर्जून शुक्रवारी तरी, जो माता लक्ष्मीचा हा दिवस असतो त्यांना समर्पित असतो, त्या दिवशी तरी तुम्ही संकल्प म्हणजे त्या दिवशी तरी तुम्ही नियमितपणे व्यवस्थित तुम्ही शुक्रवारी त्याचे पाठ करा. आता ज्यांना पाठ करायचे आहेत श्री सुक्तमचे विषम संख्येमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात, त्यांनी कसं करायचं, काय करायचं, म्हणजे देवपूजा वगैरे सकाळी तुम्ही सकाळी करणार असाल, देवपूजा झाली, धूप दीप देवासमोर लावला की एक पाठ घ्यायचा, पाठावर तुम्ही काय करायचं, लाल वस्त्र अंथरायचं. तुमच्याकडे कमळगट्ट्याची म्हणजे श्रीयंत्र असेल, त्याचबरोबर कमळगट्टा ठेवलेली माळासहित, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्यांच्या पायथ्याला बसलेली, म्हणजे म्हणतात ना एक शयन म्हणजे झोपेच्या अवस्थेमध्ये असेल, बघा श्रीहरी विष्णू आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपते आहे, असा फोटो जरी असेल किंवा माता लक्ष्मीचा बसलेला फोटो, कमळामध्ये बसलेला फोटो जरी असेल, तर त्या लाल वस्त्रावर तुम्हाला ते ठेवायचं आहे, जे त्यांचे स्थानापन्न करायचं आहे, धूप दीप लावायचं आहे तिथे तुम्हाला. आणि तुम्हाला मनापासून श्रद्धेने तुम्हाला श्री सुक्तमचं जेवढ्या वेळेस पठण करायचं तेवढेच तुम्ही पठण करा. त्या दिवशी हे पठण झाल्यानंतर देवी लक्ष्मीची, माता लक्ष्मीची आरती करायची आहे, शुक्रवारी सांगते आहे. आणि ही पद्धत तुम्ही रोज सुद्धा करू शकता जर तुम्हाला रोज करायची असेल तर. जर ज्यांना रोज जमत नाही त्यांनी शुक्रवारी तरी आवर्जून अशा पद्धतीने तुम्ही श्री सुक्तमचे पाठ करा, नियमितपणे वाचन करा. आणि त्या दिवशी आरती झाली की तुम्हाला खिरीचा नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा आहे माता लक्ष्मीला. श्रीयंत्र असेल, जे काही तुमच्याकडे माता लक्ष्मीचे फोटो, टाक, मूर्ती जे काही असेल ते त्यांना तुम्हाला गोडाचा म्हणजेच खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही श्री सुक्तमची रोज पाठ करू शकता. आणि खरं सांगते, या श्री सुक्तमच्या पठणाचे काय फायदे आहेत ते तुम्हाला सांगते. नोकरीमध्ये बढती होते, म्हणजे प्रमोशन मिळतं, त्याचबरोबर अचानक धनलाभ होऊ शकतो. घरामध्ये आर्थिक परिस्थिती तंगलेली आहे, म्हणजे आर्थिक परिस्थिती खूप बिकट झालेली आहे, तर ती अचानकपणे तुम्हाला आर्थिक प्रगतीचे दरवाजे उघडे होतात, मार्ग सापडायला सुरुवात होऊन जाते. डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल तर तो कर्जाचा डोंगर सुद्धा हळूहळू कमी व्हायला सुरुवात होऊन जाते. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, सततची भांडण किटकिटे होत आहेत, किरकिरे होत आहेत, तर ते नक्कीच पूर्णपणे दूर होतात ते सगळ्या समस्या. आणि घरामध्ये शांतता आणि एक आनंद पसरतो, प्रसन्नता लाभत असते घराला, कारण की एवढी पावर त्या श्री सुक्तमच्या पठणामध्ये आहे. त्याचबरोबर तुमच्या म्हणजे धनाची आवक घरामध्ये वाढायला सुरुवात होऊन जाते, म्हणजेच काय, घरामध्ये पैशाची सेव्हिंग व्हायला, बचत व्हायला सुरुवात होऊन जाते. कारण की कसं असतं, खूप लोकांना 1.5-1.5 लाख पेमेंट असतो, पण तरी सुद्धा त्यांच्या महिना अखेरीस त्यांना तो पैसा सुद्धा पुरत नाही. अक्षरशः क्रेडिट कार्डवरती बिलं त्यांना पेमेंट करावे लागतात. 1.5 लाख सुद्धा न पुरणे म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे, कारण की त्या घरामध्ये त्या माता लक्ष्मीचा योग्य पद्धतीने वापर होत नाही आहे, तिचा मान सन्मान, तिची पूजा अर्चा होत नाही, म्हणूनच तो घरामध्ये पैसा टिकत नाही. म्हणून सांगते की या ज्या गोष्टी आहे, श्री सूक्तम जे माता लक्ष्मीला प्रिय करणार म्हणजे प्रसन्न करणारं स्तोत्र आहे आणि माता लक्ष्मीला ते प्रिय आहे स्तोत्र, त्याने ती प्रसन्न होत असते. त्या स्तोत्राचं नियमितपणे घरामध्ये पाठ करा. घरामधले सततचं आजार पण असेल ते सुद्धा दूर होतं, पूर्णपणे दूर होऊन जातं. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे व्यवसाय असेल तुमचा, बुटीक असेल, कुठला पण उद्योगधंदा असेल, त्यामध्ये सुद्धा तुमची आवक वाढते, तुमच्या उन्नती प्रगती व्हायला सुरुवात होऊन जात असते. अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की श्रीसुक्तम हे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. मी सुद्धा घरामध्ये स्वामींच्या फोटोला अत्तर लावताना श्रीसुक्तमचं पठण करून किंवा पुरुषसुक्तमचं पठण करून ते अत्तर लावत असते. देवी देवतांच्या टाकावरती, स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करताना श्रीसुक्तम पुरुषसुक्तमचं पठण करून मी ते अभिषेक करत असते. म्हणजे खूप वेळेस दिवसभरामध्ये माझ्याकडून श्रीसुक्तम असेल, पुरुषसुक्तमचं पठण हे होत असतं. अशा पद्धतीने तुम्ही ते पठण करू शकता. पण तुम्हाला एक वेगळे पाठ करायचे आहे श्रीसुक्तमचे, तर तुम्हाला सांगितल्या पद्धतीनेच तुम्ही करू शकता. शुचिर्भूत व्हायचं आहे. पाठावरती लाल वस्त्र अंथरून देवीचा जो काही टाक, फोटो, मूर्ती जे काही असेल किंवा काहीच नसेल, फक्त श्रीयंत्र जरी घरामध्ये असेल तरी सुद्धा ते लाल वस्त्रावरती ठेवायचं आणि त्याच्यावरती धूपदीप दाखवायचा, लाल फूल किंवा तुम्ही अर्पण करू शकता. आणि तुम्हाला त्याच्यासमोर बसून तुम्हाला हवे तेवढे श्रीसुक्तमचे पाठ करायचे आहेत. पाठ म्हणजे तुम्ही ते वाचन करायचं आहे आणि शेवटच्या वेळेसच तुम्हाला हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे, आरती करायची आणि गोडाचा म्हणजेच खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. करून बघा, अनुभव येणार म्हणजे येणारच, शाश्वत तुम्हाला देते. खूप लोकांना अनुभव आलेले आहेत, तुम्हाला सुद्धा येईल. कारण की देवीच्या मूर्तीमध्ये देवत्व जागं होत असेल या श्रीसुक्तमच्या पठणाने, तर विचार करा आपल्या आयुष्यामध्ये आपल्यामध्ये किती ऊर्जा आणि कितीतरी बदल आपल्या आयुष्यामध्ये घडू शकतात. तर अशा प्रकारे श्रीसुक्तमचा रोज नियमितपणे पाठ घरामध्ये करा. योग्य रीतीने व्यवस्थितपणे, सुतक विटाळ मासिक पाळीमध्ये करू नका, फक्त नामस्मरण चालू ठेवा. पण नक्कीच आपल्या नित्यसेवेच्या जोडीला, जी नित्यसेवा आहे स्वामींची, त्याच्या जोडीला ही सुद्धा सेवा चालू करा. बघा, घर सदैव धनधान्याने तुमचं भरलेलं राहील. 1000% शाश्वती मी तुम्हाला देते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.